दुःख जिथे ऐसा नदीचा किनारा, मोह माया जिथे ऐसा हा जीवन पसारा.
Ajanta Buddha Vihar Dhad YouTube channel.
सर्वप्रथम साहेब, तुमचं आमच्या अजिंठा बुद्ध विहार यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत.
जय भीम.
बघा, एक म्हण आहे की धम्माचा जो मार्गावर आरूढ होतो तो कशातही कमी पडत नाही. हे तथागत भगवान गौतम बुद्धांच्या संघाचे निघालेले शब्द आहे, उपासक उपासिकांसाठी निघालेले शब्द आहे. असेच धम्म कार्यामध्ये चळवळीत असलेले जगताप साहेब अहमदनगर जिल्ह्यातून आलेले आहेत आणि त्यांच्या पाहुण्याच्या कार्यक्रमानिमित्त इथं उपस्थित होते. तर साहेब, मी तुम्हाला एक प्रश्न विचारू इच्छितो की आपण आंबेडकरी चळवळीमध्ये आहातच, परंतु तुम्हाला पुरस्कार प्राप्त केल्याच्या अगोदर आणि केल्यानंतरचा आम्हाला थोडा अनुभव सांगा.
जय भीम सगळ्यांना. मी साधारण एकोणीसशे सत्त्याऐंशी साली भारतीय दलित पॅंथर नावाची जी संघटना होती, का जी संघटना संपूर्ण महाराष्ट्रभर, ज्या संघटनेने या महाराष्ट्रामध्ये दीन दलित समाजावर जे अन्याय अत्याचार होत होते त्याच्या विरोधात संघटित होऊन त्या अन्याय अत्याचार अन्याय अत्याचाराचा प्रतिकार केला. अशा या संघटनेत मी एकोणीसशे सत्त्याऐंशी साली माझ्या गावामध्ये एक सोने येथे अहमदनगर जिल्हा नेवासा तालुका या ठिकाणी शाखेचं ओपनिंग करून त्या ठिकाणी माझ्या कार्याला मी सुरुवात केली आणि साधारण एक वर्षभराच्या आतमध्येच मी तालुका लेवलला भारतीय दलित पॅंथरचा कार्याध्यक्ष म्हणून काम करायला लागलो. त्याच्यानंतर मी भारतीय दलित पॅंथरचा तालुका अध्यक्ष झालो. साधारण पाच वर्ष मी ते तीन वर्ष मी भारतीय दलित पॅंथरचा अध्यक्ष म्हणून काम केलं. त्याच्यानंतर आपल्या दलित संघटना पक्ष सगळे बरखास्त झाले आणि एकीकृत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नावाचा पक्ष अस्तित्वात आला. त्या पक्षात देखील मी नेवासा तालुका अध्यक्ष म्हणून काम केलं आणि आज सध्याच्या मितीला मी जिल्हा उपाध्यक्ष आहे अहमदनगर जिल्हा आर पी आयचा. त्याच्यानंतर मला एकोणीस वीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण हा पुरस्कार मिळाला आणि मी माझं भाग्य समजतो का डॉक्टर बाबासाहेबांचं नाव हे माझ्या माझ्या आयुष्यात मी जर काही कमवलं असेल तर मला ते म्हणजे एक कोटी, दोन कोटी, पाच कोटी रुपयापेक्षा हा पुरस्कार मला फार मोठा आहे आणि माझ्या जीवनाचं फलित या पुरस्कारामध्ये झालं असं मी समजतो. आणि हे करत असताना हा पुरस्कार मिळणं एवढं सोपं नव्हतं, कारण जिल्ह्यामधून दोन जणांचा फक्त या पुरस्कारासाठी निवड होत असते आणि त्याच्यामध्ये आपण केलेलं काम, त्याचं सगळं रेकॉर्ड, आपण काय काय केलं सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक विषयामध्ये आपण समाजासाठी काय केलं हे सगळं द्यावं लागतं. तुम्ही सत्याऐंशीपासून पॅन्थरचा कार्यकर्ता असल्यामुळे अनेक चळवळीमध्ये भाग घेतलेला आहे. अनेक सत्याग्रह, रस्ता रोको, उपोषणं, अनेक ठिकाणी गोरगरीब माणसाच्या समस्यासाठी जाऊन त्या ठिकाणी भांडणं, म्हणजे सगळं म्हणजे सत्याऐंशीपासूनच अंगवळणी पडल्यामुळं माझा कामाचा जो हे होता तो जबरदस्त होता. त्याच्यामुळं कागदपत्र आणि त्यातून मी त्या ठिकाणी मदत झालेली आहे. मित्रांनो, एकच सांगतो का बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत महाकारुणिक गौतम बुद्ध यांच्या विचाराने जर आपण चाललो, यांनी जो मार्ग आपल्याला दाखवला त्या मार्गाने जर आपण गेलो तर नक्कीच आपलं आणि आपल्या समाजाचं शंभर टक्के भलं झालेलं आहे आणि होणारच आहे. परंतु बाबासाहेबांनी गौतम बुद्धांचा विचार एवढा सोपा विचार नाही आहे, तो तो त्यागाचा विचार आहे. ज्यावेळेस आपण त्याग करू त्याच वेळेस खऱ्या अर्थाने बाबासाहेबांच्या आणि गौतम बुद्धाच्या विचाराला आपण पाईक ठरू. कारण गौतम बुद्ध आपल्या सगळ्याला माहीत आहे, मी काही नवीन सांगत नाही. सम्राटाचा मुलगा होता, राजपुत्र होता, परंतु सगळ्या सुखाचा त्याग करून खरं सुख कशात आहे या शोधण्यासाठी, खरं ज्ञान कशात आहे हे शोधण्यासाठी ते बाहेर पडले आणि त्यातून ते भगवान गौतम बुद्ध झाले. बाबासाहेबांनी देखील आपल्या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी, आपल्या समाजावरचे अन्याय अत्याचार निपटून काढण्यासाठी, आपल्या समाजाला माणसं अस माणूस असताना जनावरासारखं वागवलं जातं, पण त्यांना माणसासारखं वागवण्यासाठी, त्यांना सगळं काही अधिकार मिळवून देण्यासाठी अहोरात्र कष्ट घेतले आणि त्यासाठी त्यांनी आपल्या स्वतःच्या प्रपंचाचा त्याग केला. आणि म्हणून खऱ्या अर्थाने या त्यागामागं बाबासाहेबांच्या आणि गौतम बुद्धाच्या त्यागामागं आपलं खरं सुख आहे. म्हणून मी आपल्याला विनंती करील का आपण स्वार्थी ठीक आहे असो माणसाने, प्रपंच झाला पाहिजे, सगळं झालं पाहिजे, परंतु आपला प्रपंच करीत असताना आपण समाजासाठी काहीतरी देणं लागतो, आपल्याला समाजासाठी काहीतरी करायचं आहे, आपण केलं पाहिजे आणि त्यातून निस्वार्थीपणे केलं पाहिजे. कुठलंही काम करत असताना स्वार्थाची भावना मनात ठेवून जर आपण एखादं काम करायला लागलो तर तो व्यवहार होऊ शकतो, तो धंदा होऊ शकतो. म्हणून निस्वार्थीपणे कुठल्याही प्रकारचं त्या माध्यमातून आपल्याला काहीतरी मिळेल ही भावना न ठेवता त्यागाच्या भूमिकेतून जर आपण समाज कार्य करायला सुरुवात केली तर नक्कीच आपण समाजकार्यामध्ये पुढे जाऊ आणि त्याचा उपयोग पुढे आपल्याला आपल्या आयुष्यभरामध्ये आपल्या पूर्ण कुटुंबाला होऊ शकतो. हेच माझ्या आत्तापर्यंतच्या सगळ्याच्या तुम्हाला अनुभव आलेला आहे. मला या, या निमित्ताने जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीने जो पुरस्कार मिळाला, मुख्यमंत्री हातून जो पुरस्कार मिळाला आपल्याला, आणि त्या माध्यमातून मला जे काही एक प्रतिष्ठा, जी प्रतिष्ठा लाखो रुपये देऊन मिळाली नसती, ती प्रतिष्ठा माझ्या कामामुळे मला मिळाली. यामुळे मी बाबासाहेबांच्या आणि गौतम बुद्धाच्या विचारांचा पाईक आहे आणि त्यांच्या विचाराचा पाईक राहील. आणि इथून पुढे देखील माझ्या हाताने जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत सामाजिक आणि स- धा- धार्मिक काम सांग. अर्थात आम्ही चळवळीत असल्यामुळे धम्मात जास्त आमचा संबंध आला नाही, परंतु धम्मासाठी ज्या ज्या ठिकाणी काय लागेल त्या त्या ठिकाणी उभे राहण्याचा प्रयत्न केलेला आहे. रस्त्यावर आमचं काय आम्ही उतरलेलो आहोत, आमच्या रस्त्यावरची सगळी चळवळ आहे. त्यानंतर ही चळवळ पूर्णपणे रस्त्यावर होती आणि ही चळवळ आम्ही वयाच्या सोळा वर्षांनी चळवळ चालू केलेली आहे. त्याच्यामुळं आम्ही कुठल्या मागचा पुढचा विचार कधी केला नाही. जे करायचं फक्त समाजासाठी करायचं, आपल्या धर्मासाठी करायचं, बाबासाहेबांसाठी करायचं, हाच विचार मला ठेवून आत्तापर्यंत.
Ajanta Buddha Vihar Dhag YouTube channel.